विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे कंजूस. संध्याकाळी जेव्हा एक गावातील व्यापारी त्याच्या दुकानातून घरी आला तेव्हा त्याने पाहिले की दिव्याची ज्योत खूप मोठ्याने जळत आहे. त्याने बायकोला हाक मारली, अगं भाग्यवान, या दिव्याची ज्योत इतकी का मोठी ठेवली आहेस? तू तर मला लोटवून टाकशील. महागाई इतकी आहे, जरा दिव्याची ज्योत कमी कर. त्याच दरम्यान त्याला आठवले, कदाचित तो दुकानाचे एक कुलूप लावायला विसरल्याचे त्याच्या लक्षात आले. उलट्या पावलाने पुन्हा दुकानाकडे धाव घेतली. दुकानात पोचल्यावर दोन्ही कुलपे शाबूत असल्याचे दिसले. देवाचे आभार मानले. घरी परतल्यावर दिव्याची ज्योत कमी झालेली दिसली. बायकोला विचारले, तू दिव्याची ज्योत कमी केलीस का? होय, पत्नी म्हणाली. तू ती कशी कमी केलीस? सुईच्या टोकाने आणि कशाने करणार? आणि सुईच्या टोकाला लागलेल्या तेलाचे काय? ते तर वाया गेले ना? बायको म्हणाली, मी तुमच्यासारखी मूर्ख नाही जे सुईच्या टोकाला जे तेल होते ते माझ्या डोक्याला पुसले. आणि स्वतःकडे बघा, जेव्हा तुम्ही परत दुकानात गेलात तेव्हा तुमच्या चपला झिजवून नाही का आलात? नवरा म्हणाला, मी पण तुझा नवरा आहे, मला पण अक्कल आहे. मी चपला बगलेत दाबून अनवाणीच गेलो होतो. आता अशा लोकांना तुम्ही काय म्हणाल? असे कंजूस आणि मक्खीचूस सर्वत्र आढळतील. पण असे म्हणतात की कंजूस सुद्धा एक चांगले काम करतो. तो मेल्यावर आपली सर्व संपत्ती इतरांसाठी सोडून जातो. धडा, काटकसरी वा कंजूस नाही, दोघांमध्ये एक फरक आहे. काटकसरी हुशारीने खर्च करतो, आवश्यक तिथे खर्च करतो आणि कंजूस खर्च करायचा तिथेही खर्च करत नाही. तो स्वतःला खूप त्रास देईल पण एक रुपयाही खर्च करणार नाही.